राज्यातील जैन बारी तेली हिंदू खाटी लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशानं देवा भाऊंच्या महायुती सरकारनं निर्णय घेतलाय यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटीक, लोडारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारनं मंजुरी दिली आहे महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या